नमस्कार. जिल्हा परिषदेचे दावेदार या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, जिल्हा परिषदेची निवडणूक कोणत्याही क्षणी लागू शकते. या पार्श्वभूमीवर आपण जिल्हा परिषदेचे दावेदार हा विशेष कार्यक्रम सुरू केला आहे. सर्वात हाय व्होल्टेज असा मतदारसंघ म्हणजे पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघ. आज आपण महायुतीचे संभाव्य उमेदवार सौरभ भिकाजी गाडगीळ यांची विशेष अशी मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सौरभ.
नमस्कार.
सौरभ, आपला थोडक्यात परिचय परिचय करून द्यावा.
नमस्कार, मी सौरभ भिकाजी गाडगीळ. प्रथमतः आपल्या चॅनेलच्या मार्फत आपले पाचगावचे ग्रामदैवत भैरवनाथ चरणी साष्टांग नमस्कार करून, तसेच पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व बंधू भगिनी, महिला, युवक युवती व ज्येष्ठ नागरिक व भाजपचे व महायुती सर्व पदाधिकाऱ्यांना प्रथमतः साष्टांग नमस्कार माझा. मी सध्या पाचगावचा रहिवासी असून माझे education diploma in civil engineer and degree BTech in civil engineer complete झालेले आहे. म्हणजे राजकीय व सामाजिक विचार करता, राजकारण न करता आम्ही महाडिक गट व भारतीय जनता पक्षाची सामाजिक कारणासाठी जोडलेली आहे. गेले 15 वर्ष आम्ही महाडिक गट व भारतीय जनता पार्टी पक्षाशी एकनिष्ठ व प्रामाणिक व तळागाळात जनतेपर्यंत आम्ही पोहोचलो गेलो.
सौरभ, तुमचे वडील भिकाजी गाडगीळ साहेब आणि तुमचं सामाजिक कार्य म्हणजे मी अखंडपणे सुरू आहे आणि बरेचसे सामाजिक उपक्रमाच्या न्यूज देखील मी कव्हर केलेल्या आहेत. त्या सामाजिक कार्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हो. गेले 15 वर्ष आपण पाहिलं, 2012ला पहिली ग्रामपंचायत इलेक्शन लागली. ग्रामपंचायत इलेक्शन लागल्यानंतर आमचे वडील भिकाजीनाथा गाडगीळ हे आता सध्याचे पाचगावचे भाजप प्रमुख आहेत. तसेच त्याबरोबर त्यांना चेअरमन आहेत श्री भैरवनाथ ग्रामीण विकास पतसंस्था पाचगाव त्याचे ते चेअरमन आहे. 2012 साली ग्रामपंचायतमध्ये ते अपक्ष फॉर्म भरून जास्ती मताधिक्याने निवडून आले. त्यानंतर हा समाजकारण व राजकारण आमचं महाडिक गटाशी व भारतीय जनता पक्षाशी चालू झालं. त्यानंतर 2012 ते 2014ला जवळपास आमची माननीय आमदार अमोल महाडिक साहेब हे दक्षिणमधलं रेकॉर्ड आहे की 15 दिवसामध्ये माननीय आमदार महाडिक आमदार झाले. 2014 साली पाहिलं की पाचगावमध्ये पाण्याचा दुष्काळ लागला होता. आता जे काही लोक श्रेय घेतात पाण्याचं, तर खरं कारण हे माननीय खासदार धनंजय महाडिक व आमदार अमोल महाडिक ह्यांनीच हा पाचगावचा पाण्याचा प्रश्न सोडला आहे वावगं नाही, वावगं ठरणार नाही. कारण 2014 साली जेव्हा आमदारकीचा प्रचार चालू झाला, त्यावेळी जेव्हा आमदार अमल महाडिक साहेब प्रचारासाठी आमच्या पाचगावमध्ये आले, त्यावेळी लोकांनी सांगितले पाचगावचा पाण्याचा प्रश्न साहेब तुम्ही सोडणार. आणि ते साहेबांनी जाहीरनाम्यामध्ये जाहीर केल्यानंतर 2014ला आमदार झाल्यानंतर माननीय आमदार महाडिक साहेब जवळपास पहिल्या 6 महिन्यामध्ये महाराष्ट्र प्राधिकरण जल जीवन नळ पाणी पुरवठा योजनेतून जवळपास 6 कोटी <clears throat> शिक्षक कॉलनीमध्ये पाण्याची टाकी 6 कोटी पाण्याची स्कीम आणून त्यावेळी खराब मार्गी प्रश्न पाचगावचा पाण्याचा कोणी सोडला असेल तर या महाडिक कुटुंबियांनी सोडलेला आहे.
म्हणजे जो कळीचा मुद्दा होता पाण्याचा, तर तुमचं म्हणणं आहे की अमल महाडिक आणि खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रयत्नातून सुटला. तर या जिल्हा परिषद मतदारसंघात पाण्याच्या व्यतिरिक्त आणखीन काय प्रश्न आहेत?
यामध्ये पाहिलं ते गेले आपण 10 वर्ष पाहतोय की लोकांच्या वैयक्तिक व रेग्युलर समस्या आहेत की रस्ते, गटर, लाईट. 2014 ते 2019 मध्ये माननीय आमदार अमल महाडिक आमदार होते, त्यावेळी या पाचगाव मतदारसंघामध्ये हायमास्ट लॅम्प असून दे, CCTV असून देत, रस्ते, गटर जवळपास 13 ते 14 कोटीची कामे 2014 ते 2019 मध्ये केली. त्यानंतर माननीय आमदार महाडिक साहेब काही कारणास्तव त्यांचा पराभव झाला, परंतु न खचता माननीय आमदार अमल महाडिक साहेबांनी माजी आमदार असताना सुद्धा जवळपास 6.5 कोटीचा निधी आज तागायत साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे बाकी समस्या आता आहे अशा आहे की महत्वाचं रस्ते, त्यानंतर गटर, लाईट. आपण आता युवकांसाठी, पाचगावातील युवकांसाठी असेल की क्रिकेट ग्राउंड, ज्या क्रिकेट ग्राउंडला माजी आमदारांनी निधी लावला तो कितपत लावला, बरं त्याचं काम काय झालंय का, त्याची शहानिशा झाली आहे का? त्यामुळे ग्राउंडचा प्रश्न मोठा आहे. आरोग्य केंद्रासाठी आता आरोग्य केंद्राचं काम चालू आहे, त्यामध्ये आमदार अमल महाडिक साहेब व महायुतीच्या अंडर जवळपास आता नवीन या आरोग्य केंद्रासाठी 3 कोटी 40 लाखाचा निधी या आमदार अमल महाडिक साहेबांच्या नेतृत्वाखाली लागलेला आहे. तेही काम मोठ्या तागायत चालू आहे.
पाचगाव म्हणलं की या ठिकाणी म्हैशीच्या स्पर्धा, बैलगाडी स्पर्धा हे म्हणजे एक वेगळं आकर्षण आहे इथं पाचगावकरांचं. तर याबद्दल काय वेगळं करण्याची काय तुमच्याकडं संकल्पना आहे का?
हीच आज आपण पाहिलं तर या आमच्या पाचगावकरांना वेगळा छंद आहे. पाचगावकरांची मला वाटते ऑल महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख आहे की आज आमच्या ह्या पाचगावमध्ये मोठमोठे नामांकित बैल असतील, म्हैशा असतील किंवा आता श्वानप्रेमी सुद्धा आहेत पाचगावमध्ये. त्यांच्या म्हैशींसाठी व जे नामांकित बैल आहे त्यांच्यासाठी येणाऱ्या आता जिल्हा परिषद मार्फत आपल्या पाचगावचं व त्यांना काय चालना देता येईल त्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
आता तसं बघायला गेलं की पाचगाव हे राजकीय दृष्ट्या संवेदनशील गाव मानलं जातं. आत्ता पाचगावची राजकीय परिस्थिती काय आहे किंवा ग्रामपंचायतीतील बलाबल काय आहे?
2022 साली आम्ही भैरवनाथ महादेव उपनगर विकास आघाडी या पॅनेलमार्फत आम्ही स्वतः आमच्या आईंना सरपंच प्लस आमचे खाली 17 सदस्य उभा केले होते. त्या 2022 साली जनतेनं आम्हाला पूर्ण पाठिंबा देऊन जवळपास आमचे 8 सदस्य निवडून आले व आम्हाला सरपंच पदासाठी जवळपास 5209 मतं देखील जनतेने दिले. जनता आमच्या पाठीशी आहे. त्या जनतेच्या पाठीशी आधारे जनता आमच्या पाठीशी आहे की तुम्ही येणाऱ्या जिल्हा परिषदेला निवडून या व तुम्ही उभा राहा, कारण जनतेला आता बदल हवा आहे. जनतेला तीच तीच लोक नको आहे, जनतेला बदल हवा आहे. आणि जोपर्यंत जनतेतून जोपर्यंत येत नाही, आम्ही जनतेच्या मनातून उभारलेलो आहे. आम्ही काय राजकीय वारसा घेऊन उभारलो नाही. जनतेनं आम्हाला सांगितले की आपल्याला बदल हवा आहे, आपल्याला बदल करायचा आहे आणि पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास कामातून चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही यामध्ये उतरलेलो आहे.
आतापर्यंतची जी तुमची राजकीय म्हणा किंवा सामाजिक म्हणा जी वाटचाल झाली, या वाटचालीत तुम्हाला कुणाचं मार्गदर्शन लाभलं?
जिल्ह्याचे व आपल्या राज्यसभा खासदार माननीय श्री धनंजय उर्फ मुन्ना महाडिक साहेब, तसेच आपले दक्षिणचे कार्यकुशल आमदार माननीय श्री आमदार अमल महाडिक साहेब, तसेच सर्वात मोठा माझ्या मागं जर वारसा कोणा असेल तर माननीय श्री भिकानाथ गाडगीळ साहेब, तसेच या पाचगाव मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ नागरिक, युवक, युवती व पदक या सगळ्यांचा मला पाठिंबा आज तगात आलेला आहे व त्या जीवावर व त्या आधारे मी इथून पुढे वारसा चालवण्याची इच्छा व्यक्त करत आहे.
आता मागचं सामाजिक कार्याची शिदोरी म्हणून जर पाचगाव मतदारसंघातील जनतेनं तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम पाहण्याची संधी जर दिली तर या पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघासाठी काही असं व्हिजन आहे का किंवा नवीन एखादी संकल्पना आहे का?
की मी आता गेले 10 वर्ष जनतेमध्ये काम करत आहे. ज्या काही सरकारी योजना असतील त्या लोकांच्या पर्यंत तळागाळात पोहोचण्याचा आम्ही आजपर्यंत कोणतंही पद नसताना किंवा पद पाहिजे असं काही नाही, जनतेतून काम करायची आमची मनापासून इच्छा आहे. आता मागे 2023ला जी चालू झालेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्या लाडकी बहीण योजनेची पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील जवळपास आम्ही जास्तीत जास्त फॉर्म भरून, फक्त फॉर्म भरलं नाही, त्यांच्या अकाउंट नंतर पैसे जमा झाल्यानंतर बँक सीडिंग करून त्यांना कॅश द्यायचं काम आम्ही आमच्या मार्फत केलेलं आहे. परंतु येणाऱ्या लोकांना समस्या योजनेच्या अजून भरपूर जाणवतात आणि आपण पाहिलं की पाचगावकरांसाठी महत्वाचा, युवकांसाठी कोणता प्रश्न असेल तर आपल्या पाचगावमध्ये आज तागायत शिवस्मारक नाही. पहिलं माझा प्रेफरन्स असेल की जिल्हा परिषद झाल्यानंतर या पाचगावमध्ये पहिल्या वर्षामध्ये शिवस्मारक उभा करणे. त्यानंतर आता आरोग्याचं काम चालू आहे, त्यामध्ये सुद्धा अजून काही मोठं काम करता येते लोकांसाठी, आरोग्यासाठी, ते सुद्धा करता येईल. जर आपण पाहिलं की आमच्या पाचगावला ॲम्ब्युलन्स नाही, त्यामुळं 24/7 ॲम्ब्युलन्स कसे अवेलेबल करता येईल जिल्हा परिषद मार्फत किंवा आमच्या फंडातून मार्फत ते द्यायचं काम करेल. त्यात आपण पाहिलं की पाचगाव जिल्हा परिषदमध्ये उपनगर भरपूर वाढलेलं आहे आणि त्या उपनगरमध्ये स्मशानभूमी नाही. त्या लोकांना इथून खाली गावामध्ये पूर्ण त्रास होते त्या लोकांसाठी स्मशानभूमीचं काही नियोजन करता येते. त्यामध्ये सभा मंडप असतील, आता महत्वाचा विषय क्रिकेट ग्राउंड आहे. आता क्रिकेट ग्राउंडच्या उद्देशाने आता हे वाढती संख्या पाहिली ते क्रिकेट ग्राउंड सुद्धा एक एक गावांना नाही. त्या उद्देशानं आम्ही स्वतः आमच्या मार्फत टर्फ ग्राउंडचं ओपनिंग केलं गेल्या 2 महिन्यामागे. त्या टर्फच्या योजनेतून आता युवक युवती जवळपास रोजचा त्यांचा व्यायाम म्हणून त्यांच्या आरोग्याची काळजी घेत आहेत. त्यामुळे असे विजन आहेत. त्याचबरोबर मोराडी सुद्धा अशी काही समस्या आहेत, उजावाडीची समस्या आहेत, तामगावचा रस्त्याचा प्रश्न आहे, तो आम्ही मार्गी लावायचा. परवाच आमचा मोर्चा झाला, त्यामध्ये आम्ही सुद्धा होतो आणि तो मार्गी लावल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही, त्यांना पर्याय मार्ग दिल्याशिवाय गप बसणार नाही. बाकी सर्व काही गोष्टी आहेत त्या सगळ्या आम्ही ह्यातनं पुढं विजन आहे.
आत्ताच महापालिका निवडणूक सुरू आहे. महापालिका निवडणुकीमध्ये महायुतीकडं इच्छुकांची संख्या भरपूर होती, काही इच्छुकांना तिकीट देखील मिळाली नाही. तर तशीच परिस्थिती काही जिल्हा परिषदेमध्ये होण्याची शक्यता आहे. तर आपल्याला तिकिटाची खात्री आहे?
100% आमचं काम पाहता गेले 15 वर्षे आम्ही तिकिटाची खात्री आमच्या कामाच्या जोरावर देत आहे की गेले 15 वर्षे आमचे वडील त्याचबरोबर आम्ही आता इथून जो वारसा करत आहे त्या कामाच्या जोरावर व जनतेच्या जोरावर आम्हाला तिकीट मिळणार ही खात्री आहे. व ते तिकीट मिळाल्यानंतर माननीय खासदार धनंजय महाडिक व माननीय आमदार अमल महाडिक साहेब यांच्या नेतृत्वाखाली 100% हा पाचगाव जिल्हा परिषदमधला जिल्हा परिषद सदस्य व 2 पंचायत समिती सदस्य हा भाजप पक्षाचा व महायुतीचाच या पाचगावमध्ये जाईल ही 100% मला खात्री व या जनतेकडून अपेक्षा आहे.
सौरभ, तुम्ही वेळात वेळ काढून Kolhapur Breakingशी खास असा संवाद साधला याबद्दल मी तुमचं आभारी आहे. त्याचबरोबर तुमच्या इथून पुढच्या राजकीय सामाजिक वाटचालीस आमच्या चॅनलच्या वतीने शुभेच्छा देतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद.